बीड लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात करुणा मुंडे या देखील उतरल्यात दरम्यान चिन्हाचं वाटप झाल्यानंतर त्यांनी मतदारांना आवाहन केलंय काय म्हणाल्यात करुणा मुंडे ऐकूया नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे बीड लोकसभा की उमेदवार उमेदवार आहे आणि माझा जे चुनाव चिन्ह आहे हिरा आहे हिरेवर जास्त जास्त बटन दाबा आणि जास्त जास्त मतदा मतदानातून मला निवडून द्या आज मी असा शपथपत्र करून दिलेला आहे की जरी आजपर्यंत असं शपथपत्र कोणीही करून दिलेला नाही आहे की जरी मी लोकसभाची ये निवडणूक जिंकली तो आपली पेन्शन आणि पगार चार लाख दर महिना जे लोकसभा उमेदवारची पेन खासदारची जे पेन पेन्शन असते ते पेन्शन मी गोरगरीब लोकांमध्ये वाटप करणार त्यांची जरवतमध्ये देणार आणि पाच वर्ष पदावर असताना मी एक रुपयेची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर खरेदी करणार नाही असा शपथपत्र करून दिलेला आहे किंकी मला फक्त बीडची जनताची आणि महाराष्ट्राची जनताची सेवा करायची आहे त्याच्यासाठी हे शपथपत्र करून दिलेलं आहे जास्त जास्त हिरे चिन्ह आहे हिरे चिन्हवर जास्त जास्त बटन दाबा आणि मतदान करा तुमच्या एक मतदान फक्त बीडच्या नाही पूर्ण महाराष्ट्राचा इतिहास बदलू शकते क्योंकि मे फक्त एक उमेदवार नाही एक राष्ट्रीय पक्षची अध्यक्ष आहे आपण एक नवीन पर्याय महाराष्ट्रातून देऊ शकते त्याच्यासाठी जास्त जास्त हिरे चिन्हवर बटन दाबून मतदान करा आणि एक खासदार आणि आमदार ऐसा व्हायला पाहिजे जे तुमचे डोळ्यासमोर तुमची परेशानी बघण्यासाठी प्रत्येक वेळोवेळी उपस्थित राहायला पाहिजे असा नको असा नको पाहिजे की जे जिंकल्यानंतर मुंबई दिल्लीमध्ये एशो आरामची जिंदगी जिण्यासाठी आहे तो जास्त जास्त चिन्हवर बटन दावा आणि मतदान करा जय हिंद जय महाराष्ट्र